चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष आम्ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून बरीच कामं केले आहेत. त्याच्यामध्ये दत्तवाडचा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, खिद्रापूरच्या पुलाचा प्रश्न मार्गस्थ होतोय आणि असे अनेक मुद्दे, रस्त्यांचा सुविधा, पाण्याचा प्रॉब्लेम, या सगळ्यामध्ये छत्रपती ग्रुप अग्रेसर आहे. त्याच माध्यमातून आम्ही पूजाताई अविनाश पाटील यांची उमेदवारी अर्ज आता दाखल केलेला आहे. तरी त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या आग्रहास्तव या निवडणुकीला सामोरे जातोय. तरी आपल्या माध्यमातून आव्हान आहे की आम्ही केलेल्या कामाचा न्याय आम्हाला मिळावा आणि पूजाताईच्या पाठीशी दत्तवाड मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी राहावं, हीच मी आपणास विनंती करतो. पक्ष असणार आहे. युत्या आघाड्या अजून कोणत्याच झालेल्या नाही आहेत, त्यामुळे आता तरी काय त्या विषयावरती सांगता येणार नाही की काय होईल, उद्यापर्यंत समजतील विषय सगळे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.